Karanja येथे कुष्ठरुग्ण शोध मोहीम LCDC तालुका स्तरीय समन्वय समिती सभा संपन्न. दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी मा जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ ठोंबरे साहेब, जिल्हा शल्यचिकित्सक डॉ कावरखे तसेच सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉ शिंदेच्या मार्गदर्शनाखाली व मा गटविकास अधिकारी, पंचायत समिती कारंजा यांचे अध्यक्षतेखाली कुष्ठरुग्ण शोध मोहीम LCDC तालुक्यामध्ये प्रभावीपणे राबविणे करिता सभा संपन्न झाली. सदर कुष्ठरुग्ण शोध नोव्हेंबर 2025 पर्यंत राबविण्यात येणार आहे. मोहिमेमध्ये जास्तीत जास्त संशयित कुष्ठरुग्ण शोधून उपचार खाली आणणे व संसर्गाची साखळी खंडित करणे, गावात शालेय विद्यार्थी यांची गावात प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात यावी. 2027 पर्यंत कुष्ठरोग मुक्त महाराष्ट्राचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणे तसेच सभेमध्ये मोहिमेच्या यशस्वीतेविषयी चर्चा करण्यात आली. सदर सभेला मा गटविकास अधिकारी राणे मॅडम, मा तालुका आरोग्य अधिकारी डॉ SR नांदे, मा वैद्यकीय अधीक्षक डॉ NR Salunke, मा महिला व बाल विकास अधिकारी श्री NS Lunge, तालुका आरोग्य सहाय्यक श्री विनोद श्रीराव, समूह संघटक श्री विनोद गायकवाड, श्री रामरी मुंडे हजर होते. मोहिमेविषयी सविस्तर माहिती श्री MD Khartade, जिल्हा कुष्ठरोग पर्यवेक्षक यांनी दिली. सभेचे नियोजन श्री SD Jadhav, कुष्ठरोग तंत्रज्ञ यांनी केले. आवाहन: मोहिमेदरम्यान आपल्या घरी येणाऱ्या सर्वेक्षण टीमला सहकार्य करून घरातील सर्व व्यक्तीची तपासणी करून घेण्याचे आवाहन डॉ SR नांदे, तालुका आरोग्य अधिकारी यांनी केले.